महाराष्ट्रामधल्या सगळे शासकीय कार्यालय तुम्हाला असं दिसेल की हे महारवतनांच्या जागेवर आहेत. की हा समूह गावाच्या बाहेर का राहिला, हा समूह मेलेलं मांस खाण्यासाठी मजबूर का झाला आणि दलितांना या अन्याय अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी एक राजकीय ताकद म्हणून दलितांच्या बरोबर कोण उभा राहील.
साठी
आयुष्यभर आंबेडकरांच्या चिंतेचा जो काही विषय होता तो जातीचा अंत.
जातीचा अंत करा.
आणि म्हणून आंबेडकर असं म्हणाले की तुम्ही कोणत्याही दिशेला जा, जातीचा राक्षस तुम्हाला आडवा आल्याशिवाय राहणार नाही.
दलित समुदाय जो आहे तो काही काही प्रमाणात काही लोक जे आहेत ते हायर क्लासला गेले, पण काही जो आजही दलितच आहे.
देशातला तेरा टक्के दलित आहे, तुम्ही त्याला तेरा टक्के बजेट देता. शासक वर्गानं इथल्या दलिताच्या बरोबर अनेक खेळ खेळलेले आहेत, त्याच्यातला हा एक खेळ आहे. तुम्हाला धर्मांतर झालं तेव्हाच दलित आठवतात, परंतु जेव्हा दलित मार खातो, जेव्हा गावातले सवर्ण दलितांना मारहाण करतात किंवा खैरलांजी घडते तेव्हा तुम्हाला हिंदू धर्म नाही आठवत आहे का?
हम्म हम्म
सक्षम ताटेची हत्या झाली, आता तो हिंदू नाहीये का? सांगाव ना, धर्माच्या ठेकेदाराने तो हिंदू नाहीये का? आपल्याला असं म्हणतं की हिंदू धर्म हा हिंदू धर्म नावाची काही गोष्टच अस्तित्वात नाहीये.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फक्त दलितांचेच आहेत, बाकीच्यांचे नाहीत का?
आर एस एस आणि तत्सम ज्या संघटना आहेत त्यांनी हे उभा केलेला प्रोपोगंडा आहे. गांधी समजतात की आंबेडकर हे कोणीतरी ब्राह्मण आहेत. बाबासाहेबांसाठी राजकारण हे एक मिशन होतं आणि म्हणूनच जेव्हा काँग्रेसच्या बरोबर जाण्याची गरज होती तेव्हा ते काँग्रेसच्या मंत्रिमंडळात सामील पण झाले. म्हणजे आंबेडकरांचे सुपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी पंजाबमधून इलेक्शन लढवलेली होती त्या काळामध्ये.
बाबासाहेब आंबेडकरांनी इस्लाम धर्म का स्वीकारला नाही?
म्हणजे जेव्हा धर्मांतर केलं तेव्हाच तुमचा हिंदू आणि ख्रिश्चनाचा मुद्दा येतो, मुसलमानांचा मुद्दा येतो, परंतु जेव्हा त्याच्या न्यायाचा मुद्दा येतो, त्याच्या अधिकाराचा मुद्दा येतो, तेव्हा त्यांची हिंदू आयडेंटिटी कुठं जाते? आज अण्णाभाऊ साठेची जी प्रतिमा आहे ही एक उभा केली आहे, ती काय म्हणून उभा केलेली आहे? लोकशाहीर, मातंग समाजाचा नेता आणि साहित्यिक अशी खरं तर ही प्रतिमा होती का? नीलम गोऱ्हे हा त्यांच्या पक्षामध्ये होत्या. नीलम गोरेंनी दोन वेळा भारिपकडनं निवडणूक लढवलेली होत्या, त्या प्रकाश आंबेडकरांच्या महत्वाच्या पदाधिकारी होत्या.
हो, कुठल्याही सत्ता येऊ द्या कुठल्या केंद्रात, आठवले काय मंत्री असतात.
हम्म.
तसं प्रकाश आंबेडकरांच्या बाबतीत का होत नाही?
पण प्रकाश आंबेडकर नंतरच्या काळामध्ये असे फार सिरियस राजकारणी बनले नाहीयेत.